स्वामी समर्थ. Shravani रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज इथे तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये मटकीची मिसळपावची भाजी मी तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे. मसाला तयार करून अशा पद्धतीने हे बघा अशी रस्सा भाजी तयार होते. त्याच्यामध्ये आपल्याला मोठा शेव टाकायचे आणि पावसोबत लिंबू टाकून खायचं, खूप सुंदर असं चव लागते. मिसळपावची इथे भाजी मी रेडी केलेली अशा पद्धतीनं. चला तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. झणझणीत मिसळ बनवण्याकरिता इथं पाव किलो मी मटकी घेतलेली आहे मोड आलेली आणि एक बटाटा घेतलेला आहे. आता बटाट्याची साल काढून घेऊया. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं, सॉरी इथे एक मी कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही मिसळ टाकूया, मोड आलेली मटकी. ह्या कुकरमध्ये इथे मी पाव किलो मटकी मोड आलेली टाकून घेतलेली आहे आणि एक बटाटा साल काढून घेतलेला, अशा फोडी करून घेतले आहेत, हे पण टाकून घ्यायचे आहेत. इथे मी 1.5 ग्लास पाणी टाकणार आहे शिजण्याकरता. 1.5 ग्लास पाणी टाकलेला आहे. 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, छोटा चमचा गरम मसाला मिक्स करून घेऊया. आता याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून ही मटकी आपल्याला शिजून घ्यायची आहे बटाट्यासोबत. तिथे मटकी शिजेपर्यंत आपल्याला एक मोठा कांदा आणि 3 छोटे टमाटे आहेत, मोठा असेल तर एक घेऊ शकता. आता हे कट करून आपल्याला दोन्हीही भाजून घ्यायचं आहे. आधी एक सुका मसाला तयार करूया. त्याच्यासाठी 1 चमचा धने घेतलेले आहेत, 4 हिरवी विलायची घेतलेली आहे, 1 चमचा सोप घेतलेले आहे, 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, 2 लवंगा, 4 मिरे घेतलेले आहे, 2 स्टार फूल घेतलेले आहे, थोडीशी दालचिनी घेतलेली आहे आणि थोडंसं तेजपत्ता घेतलेला आहे आणि 4 लाल मिरच्या घेतलेल्या आहे. हे सर्व आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. ह्याचा एक मसाला तयार करायचा आहे आपल्याला. कढई गरम झालेली, कढई गरम करायला ठेवलेली होती. आता हे सर्व मसाले टाकून घेऊया. सर्व साहित्य टाकून घ्यायचं कढईमध्ये आणि छानपैकी कमी गॅसवर छान भाजून घ्यायचं आपल्याला सगळं. हे छान सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दुसरा कोणता मसाला वापरण्याची आपल्याला गरज नाही आहे. हा मसाला तयार केल्यानंतर जिरं टाकायचं 1 चमचा. मी जिरे पावडर टाकते इथे. मी मसाला तयार करताना 1 चमचा जिरं वापरायचं याच्यामध्ये. माझ्याकडे भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे, मी टाकलेलं नाही याच्यामध्ये. छान मसाला भाजलेला इथे. त्याच्यामध्ये थोडंसं किंचित तेल टाकायचं आपल्याला. परत एकदा मिक्स करून परतून घेऊया आणि आता हे मसाले एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. मग याच्यामध्येच आपल्याला टोमॅटो आणि कांदा भाजून घ्यायचे. आता हे खडे मसाले छान असे भाजून झालेले आहेत. मी जास्त काही खडा मसाला वापरलेला नाही आहे, कमीत कमी वापरलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया सगळं. ह्याच कढईमध्ये आता एक मोठा कांदा कट करून घेतला, तो पण भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकायचं.
तांबूस होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा, मग टोमॅटो टाकायचा याच्यात. ते कांदा छान भाजलेला आहे, याच्यामध्ये आता टोमॅटो टाकून घेऊया आणि हे पण छान भाजून घेऊया. मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचं टोमॅटो पण. टोमॅटो छान भाजून झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि हे असंच थंड होऊ द्यायचं, म्हणजे छान असं गरम कढईमध्ये नरम होतं टोमॅटो. कांदा टोमॅटो थंड होईपर्यंत आता हे मसाला आधी मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं म्हणजे पटकन निघतं आणि थोडंसं निघत नसेल ना थोडंसं पाणी टाकायचं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं टाकून घेते. इथे एक छोटा चमचा मीठ टाकायचे आणि चिमूटभर हळद टाकायची याच्यामध्ये, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचे आणि थोडंसं पाणी ॲड करायचं मध्ये, मग ते एकदम बारीक छान निघता मसाला. पाहू शकता इथे मी थोडंसं पाणी टाकल्यामुळे छान असं बारीक निघालेलं आहे. हे एका वाटीत काढून घ्यायचं आणि ह्याच्यात टोमॅटोची आणि कांद्याची पेस्ट करून घ्यायचे. कांदे टोमॅटो टाकून घेऊया भाजलेले आणि याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायचे. थंड होऊ द्यायचे चांगलं, मगच आपल्याला हे मिक्सरमधून काढायचं आहे, नाहीतर मिक्सर गरम होतो. आधी एक मोठ्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. कांदे टोमॅटो छान बारीक निघेपर्यंत तेल छान गरम होतं. इथं मोठी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम होऊ देऊया. तेल गरम झालेलं आहे. एक चमचा जिरे मोहरी टाकायचे आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकायचे. अद्रक आणि लसणची पेस्ट टाकायचे. कांदा छान तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. कढीपत्त्याची पाने टाकायची 7-8. कांदा भाजेपर्यंत इथं आपली मटकी छान शिजली का पाहून घेऊया. पूर्ण हवा जाय गेलं की आपल्याला झाकण काढायचं. छान अशी मटकी शिजून झालेली आहे. थोडंसं आपण असं फेटून घ्यायचं. आलू मॅश करायचा. आता इथे मटकी शिजून तयार झालेली आहे आपली. कांदा मस्त भाजलेला आहे. आता एक कांद्याची आणि टोमॅटोची पेस्ट टाकून घ्यायची. आता या पेस्टमध्ये चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट आधी आपण वापरलेलं आहे, मिरच्या पण वापरलेल्या आहे, बेतानेच टाका तुम्ही. मी काश्मीरी लाल मिरच टाकली 1 चमचा, साधा 1 चमचा. चवीनुसार मीठ टाक, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. चिमूटभर हळद टाकायची. चिमूटभर हळद टाकलेली आहे. आता हे आपण ग्रेव्हीसोबत भाजून घेऊया मसाले. मसाले मी कुठलेच वापरलेले नाही, मी खडे मसाले वापरल्यामुळं. आपण खडे मसाल्याची पेस्ट तयार केलेली आहे ते टाकून घ्यायचे.
आणि छान आपल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. छान असा कलर आलेला आहे मस्त ग्रेव्हीला. याच्यामध्ये काय करूया, खाली चिटूक नाही म्हणून आपण एक वाटीभर पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये विसळून असं टाकायचं आणि मस्त असं ही ग्रेव्ही भाजून घ्यायची. आणखीन एक 2 मिनटं भाजून घेऊया. इथे 2 मिनटं छान मसाला भाजून घेतलेला आहे पाणी टाकल्यानंतर. आता त्याच्यामध्ये फ्रेश दुधावरले 1 चमचा साय आहे किंवा क्रीम टाकू शकता 1 चमचा. आता हे छान आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. छान इथं मसाल्याला तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला. आता त्याच्यामध्ये ही मिसळ टाकून घेऊया आपण. इथे मी आता 3 ग्लास पाणी टाकत आहे. पूर्ण आळून येते मिसळ नंतर. एक चिमूटभर साखर टाकायची. तर ह्याला छान एक 2-3 मिनटं उकळी येऊ देऊया. एक 2 मिनटं छान मी उकळून घेतलेला आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे मिसळच्या भाजीला. मस्त अशी ही मिसळची भाजी इथं तयार आहे आपली. आता कट केलेली कोथिंबीर टाकूया. मस्त तर्री आलेली आहे. आता कट केलेली कोथिंबीर टाकायची आणि पाव आणि मोर चिवड्यासोबत ही भाजी खायची, मस्त अशी लागते. अशा पद्धतीने ही मिसळची पुणेरी मिसळची भाजी मी इथे तयार केलेली आहे. अशा पद्धतीनं गॅस बंद केलेला आहे. इथे आपली भाजी रेडी आहे. हे बघा अशा पद्धतीनं खूप सुंदर अशी चव लागते. हे बघा मिसळची भाजी इथे तयार आहे. अशा पद्धतीने खूप सुंदर अशी चव लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर जरूर करा. धन्यवाद.